हाय फ्रेंड्स, मी पूनम स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? मस्त मजेत आहात ना? तर आज आपण बनवणार आहे हरभऱ्याच्या पानांची भाजी. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे खुडलेली हरभऱ्याची कोवळी भाजी, दोन मिरच्या आणि भरपूर असा जरासा ठेचून घेतलेला लसूण. हरभऱ्याची भाजी करताना जी भाजी खुडलेली आहे त्याला झाडून घेतली जाते, कारण त्यात आळ्या वगैरे असतात. त्यानंतर तिला चिरून घेतली जाते किंवा तशीही केली जाते, फक्त तिला धुत नाही. धुतल्यानंतर त्याच्यातला आंबटपणा निघून जातो. आणि त्यासाठी थोडंसं मोठं शेंगदाण्याचं कूट, म्हणजे मोठे मोठे शेंगदाणे असावे, ते बारीक नको. कढईमध्ये दोन पळी तेल घालून तेल गरम करून घेतला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये लसूण टाकला. तो लसूण मस्तपैकी भाजून तेलामध्ये घेतला. मनातील काही थकून जातो माणूस मनाने, तेव्हा फक्त विचार डोक्यात राहतात. हारत राहतो तेव्हा जेव्हा फक्त स्वतःशी, तेव्हा डोळे पाण्याने दाटतात. तरी तो धडपडतो, उभा राहतो स्वतः अस्तित्वाच्या लढाईसाठी. तेव्हा कोंडलेला श्वासही बोलत राहतो, जन्म झालाय तुझा फक्त जिंकण्यासाठी. त्यानंतर त्याच्यात बारीक चिरलेली मिरची टाकली आणि ती भाजून घेतली. त्यानंतर त्याच्यात हरभऱ्याची खुडलेली चिरून घेतलेली भाजी टाकली आणि छानपैकी दोन्ही मिक्स करून घेतलं. ते तेलात छानपैकी मिक्स करून घेऊन भाजून घ्यावं. जीवनाच्या हिंदोळ्यावर काही क्षण खूप निराशाजनक असतात, त्यात आपण स्वतःला सावरणं महत्त्वाचं असतं. जशी काळोख रात्र सरली की लख्ख पहाट असते, तसं आपण फक्त खंबीर राहणं महत्त्वाचं असतं. हरभऱ्याच्या पानांची भाजी करताना त्यामध्ये पाणी शिंपडावं किंवा थोडंसं पाणी घालावं. त्याला जास्त पाण्याची गरज नसते किंवा जास्त शिजवण्याचीही गरज नसते. त्याला पाणी सुटतं. त्यामध्ये तुम्ही जे शेंगदाण्याचं मोठं कूट केलेलं आहे ते मिक्स करावं आणि नंतर त्याला शिजू द्यावं. ते वाफेवरच शिजून जातं. आणि बऱ्यापैकी निम्म्यावर भाजी शिजत आल्यानंतरच मीठ घालावं. तेव्हा आपल्याला भाजीचा अंदाज कळतो की त्या भाजीचं प्रमाण किती होणार आहे. जर तुम्ही सुरुवातीला मीठ घातलं तर ती भाजी खारट होण्याची शक्यता असते, त्यामुळं मीठ थोड्या वेळानंतरच घालावं. आणि जेवढा लसूण तुम्ही जास्त वापराल तेवढी भाजीला टेस्टही छान येते. आणि शेंगदाण्याचं मोठं कूट, त्यामुळे ही भाजी छान लागते. कूटही ऑप्शनल आहे, तुम्ही घाला किंवा घाला. मध्ये मध्ये आमच्या परराण्याचा थोडा थोडा खोकल्याचा आवाज आला असेल, त्यासाठी सॉरी. व्हिडिओ आवडला असेल please like, share and subscribe करा. आणि जी मी ओ आणि तुम्हाला साधी सिंपल भाजीची रेसिपी कशी वाटली तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. पाहिल्याबद्दल thank you.